दिवाळीपूर्वी घराबाहेर करा या 8 वस्तू, नाहीतर माता लक्ष्मी रुसतील. लक्ष्मी पूजनाआधी घराबाहेर काढा नक्की या वस्तू. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दिवाळीचा सण म्हणजेच प्रकाशाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा सण. पण खरा आनंद तेव्हाच होतो जेव्हा आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं. लक्ष्मीचे स्वागत करायचं असेल तर घरातली स्वच्छता आणि काही खास गोष्टींकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. चला तर पाहूया त्या 8 गोष्टी ज्यामुळे माता लक्ष्मी या प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर 1, घराचा मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा म्हणजेच लक्ष्मीचं प्रवेशद्वार. जर दरवाजावर तडा, आवाज किंवा गंज असेल तर तो नक्की दुरुस्त करा. दरवाजाला नियमित ऑइलिंग करा आणि डोअर मॅट स्वच्छ ठेवा. जुना झाला असेल तर नवा मॅट घ्या. लक्ष्मी नेहमी स्वच्छ, नीटनेटक्या प्रवेशद्वारातूनच घरात येते. नंबर 2, घरातील आपलं स्वयंपाकघर. स्वयंपाकघर म्हणजे अन्नलक्ष्मीचं स्थान. गॅस बर्नर, चिमणी, टाईल्स हे नेहमी चमकदार ठेवा. तेलकटपणा, धूळ, कोळी जाळा दिसायला नको. भांडी आणि कपाटं ही देखील नीट लावून घ्या. स्वयंपाकघर हे जितकं स्वच्छ तितकी माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न. नंबर 3, घरातील महत्त्वाची कागदपत्रे. घरातील डॉक्युमेंट्स अस्ताव्यस्त पडलेले नसावेत. सर्व महत्त्वाची कागदपत्रे ही व्यवस्थित फाईलमध्ये ठेवावीत. गहाळ किंवा फाटलेले कागद काढून टाका. नीटनेटका संग्रह म्हणजेच आपल्या घरातील शिस्त आणि स्थैर्य. नंबर 4, पाईपलाईन आणि पाणी गळती. घरातील पाईप, नळ, पाण्याची टाकी यामध्ये गळती असेल तर ताबडतोब दुरुस्त करून घ्या. पाणी सांडणे किंवा सतत ओलसरपणा राहणे हे अशुभ मानले जाते. स्वच्छ पाणी आणि नीटनेटके नळ हेच घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्याचे कार्य करतात. नंबर 5, घराचे पूजाघर म्हणजेच आपले देवघर. पूजाघर स्वच्छ असावं. जुनं झालेलं नवलं, फुलं, अगरबत्तीचे अवशेष तात्काळ काढून टाका. देवघरात कचरा, धूळ किंवा तुटकी वस्तू असू नयेत. पूजाघर हे गुरुग्रहाशी संबंधित मानलं जातं आणि लक्ष्मीला स्वच्छ पूजास्थान ही खूप प्रिय आहे. नंबर 6, घरातील पायऱ्या. घराच्या पायऱ्यांखाली जुना कचरा, बॉक्सेस किंवा नको असलेल्या वस्तू ठेवू नका. पायऱ्यांवर धूळ, जाळं दिसू नये. स्वच्छ पायऱ्या म्हणजेच प्रगतीचा मार्ग नेहमी खुला राहतो. नंबर 7, घरातील सिलन आणि पडदे. भिंतीवर सिलन असेल तर पुन्हा रंगकाम करा. जुने फाटके पडदे बदला. तुटलेल्या, मळलेल्या गोष्टी लक्ष्मीला राग आणतात. घर नेहमी ताजंतवानं दिसलं पाहिजे. Number 8, dressing table. Dressing टेबलवर नको असलेली, खराब झालेली कॉस्मेटिक, जुनी वस्तू ही कधीच ठेवू नका. अनयुजेबल वस्तू या लगेच घराबाहेर फेका. फक्त उपयुक्त आणि स्वच्छ वस्तूच ठेवा. तर या आहेत त्या 8 गोष्टी ज्या दिवाळीपूर्वी साफ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्ष्मीचं स्वागत करायचं असेल तर घर स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जा असलेलंच ठेवा. नेहमी लक्षात ठेवा, स्वच्छतेचंच लक्ष्मीचं वास्तव्य आहे. ShubhDiwali. श्री स्वामी समर्थ.